दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन कामठी पोलीस ठाणे हद्दीत सोनू बिअर बार मागे सुपारेनगर रणाला येथे राहणारे भिरवारी तारुजी शेंडे हे घरामध्ये टीव्ही पाहत असताना घराचे दार ठोठावल्याने हे ते दार उघडून घराबाहेर आले असता तेथे उभे असलेल्या दोन अज्ञात आरोपी निस्मांपैकी एकाने त्यांच्या गळ्यात असलेली 47 ग्राम सोन्याची चेन किंमत अंदाजे 2,50,838 रुपयाची जबरीने हिसकावून दोघेही आरोपी पळून गेले. या प्रकरणी फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून नवीन कामठी पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार आरोपीचा शोध घेत असता गुन्ह्याच्या तपास दरम्यान पोलिसांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून व खात्रीशीर तपासावरून तसेच फिर्यादीने सांगितलेल्या वर्णनावरून संशयित आरोपीस निष्पन्न केले व सापळा रचून आरोपी करण शंकर वानखडे, शेख सलीम, शेख सब्बीर व प्रकाश भागचंद टेकाम तिघे आरोपी राहणार कामठी यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्हे केल्याची कबुली दिली. आरोपीजवळून सोन्याची 47 ग्रामची चेन ज्याची अंदाजन किंमत 2,50,838 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना अटक करून पुढील तपास करीत आहे. ही यशस्वी कामगिरी DCP Kadam, ACP Kshirsagar यांच्या मार्गदर्शनाखाली PI Pramod Pore, PSI Rahul Sable Bhitade, Rahul Waghmare, Hemchand Sonawane, Pawan Shirsar, Roshan Dakhore, Vilas Devghare आदींनी केली आहे.